नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, 30 मार्चला गुढीपाडवा आहे आणि आज दिवसापासून मराठी नवीन वर्षाला खरं तर सुरुवात होत असते. आणि बघा, गुढीपाडव्यापासूनच चैत्र महिन्यालाही सुरुवात होत असते, म्हणजेच गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्री सुरू होत असते. बघा, तर या दिवशी गुढीपाडव्यापासून आपल्याला कुलदेवीची कोणती सेवा करायची आहे की बघा, 4 navratri असतात, त्यापैकी 2 गुप्त navratri असतात, एक शारदीय navratri असते आणि दुसरी चैत्र navratri असते. बघा, शारदीय नवरात्रीमध्ये प्रत्येकाच्या घरी घटस्थापना ही होत असते बघा. आणि फक्त एवढंच की चैत्र नवरात्रीमध्ये ठराविक घरांच्याच म्हणजे ठराविक जणांच्याच घरी घटस्थापना होत असते बऱ्यापैकी तरी. म्हणजे नाही का, चैत्र नवरात्रीत म्हणजे जसं शारदीय नवरात्रीमध्ये आपण सेवा करत असतो कुलदेवीचा मान सन्मान वगैरे, तसंच आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला कुलदेवीचा आपल्या मान सन्मान करायचा आहे, काही सेवा करायची आहेत. आणि बघा, ज्यांच्या घरी हा घटस्थापना होत असते त्या तर ही सेवा नक्कीच करत असतात, पण ज्यांच्या घरी घटस्थापना होत नाही चैत्र नवरात्रीमध्ये तर त्यांनी सेवा कशा करायच्या, प्लस आणि सेवा करत असताना आपल्याला खरंच ज्यांना इच्छा आहे की मंगल कलशाची तुम्हाला स्थापना करायची आहे, त्याच्यानंतर तुम्ही अखंड दिवा म्हणजे नवरात्रीमध्ये प्रज्वलित सुद्धा करायचा असतो बघा. कारण चैत्र नवरात्रीमध्ये देवी तत्व हे आपल्या पृथ्वीवरती कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असतं. तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये ज्या काही सेवा करता तर त्याचं फळ आपल्याला लगेच भेटत असतं बघा. कारण कसं असतं, जेव्हा ह्या नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करत असतो, कुलदेवीचा सूक्ष्म रूपाने आपल्या घरात जेव्हा वास होत असतो ह्या नवरात्रीमध्ये, तेव्हा आपण जे काही कुलदेवीची सेवा करत असतो ना बघा, तर ती लगेच फलद्रूप ठरत असते. त्याच्यामुळे चैत्र नवरात्रीमध्ये कोणती प्रभावी सेवा असेल तर ती दुर्गा सप्तशती ग्रंथ. तर आपल्याला ह्या ग्रंथाचं म्हणजे जेवढे जास्त जमतील तेवढे पाठ आपल्याला करायचे आहेत. बघा, ज्यांना अजूनही माहिती नाहीये की दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पाठ म्हणजे कसं पारायण करायचं किंवा सेवा कशा करायच्या, कुठून सुरुवात करायची, त्याच्यानंतर अध्यायाला सुरुवात कधी करायची, त्याच्या आधी कोणते स्तोत्र मंत्र वाचायचे, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. बघा, आपण सेवा जेव्हा करत असतो म्हणजेच आपण सगळ्या काही सेवा करत असतो, पण आपली जर आपल्या घरात कुलदेवीची जर सेवा होत नसेल ना, तर बऱ्याचशा अडचणी संकट आपल्या घरात येत असतात. म्हणजेच की मुलांना जॉब न लागणं किंवा जॉबमध्ये अडचणी येणं, संतती न होणं, त्याच्यानंतर जो काही आपला सांसारिक प्रश्न असतो तर त्यामध्ये काही ना काही अडचणी येत असतात सांसारिक.
जीवनामध्ये. त्याच्यानंतरला मुलांचं शिक्षणात काही ना काही त्यांना अडचणी येत असतात. त्याच्यानंतर आपल्या घरात जे काही पैसा अडका येतोय ते वाईट मार्गाला जाणं, घरात वारंवार कटकटी भांडणं होणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कुळदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद नसल्यामुळे हे होत असतं बघा. त्याच्यामुळे चैत्र नवरात्री येत आहे, प्रत्येक महिलेनं ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा बघा. तर ह्यानी काय होतं की आणि कसं आहे की ह्या नवरात्रीत सुद्धा आपल्या कुळदेवीच्या मूळ ठिकाणी सुद्धा बघा बरेच जण जातात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुळदेवीच्या मूळ ठिकाणी सुद्धा जाऊन मान सन्मान करायचा आहे बघा. आणि बघा दुर्गा सप्तशती पाठ ज्यांना खरंच म्हणजे कसं करायचं, काय करायचं, सेवा खरंच माहिती नसेल तर त्यांनी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. बघा कुळदेवीची सर्वात प्रभावी कोणती सेवा असेल तर दुर्गा सप्तशती बघा. आणि चैत्र नवरात्रीमध्ये जेव्हा देवी तत्व किती तर लाखो हजारो पटीनं पृथ्वीवरती म्हणजे सूक्ष्म रूपाने जेव्हा आपल्या घरात देखील असतं तेव्हा जर तुम्ही कुलदेवीची सेवा करत असाल, दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल, किंवा जर असं म्हणतात की जेव्हा दुर्गा सप्तशतीचे जेव्हा 14 पाठ आपण घरी करतो ना तेव्हा नवचंडी केल्याचं फळ आपल्याला मिळतं बघा. कसं असतं जेव्हा आपण बाहेर एखाद्याला सांगतो की नवचंडी करायची आहे आमच्या घरी, तर ते नवचंडी करण्यासाठी तुम्हाला 50 ते 60 हजार द्यावे लागत असतात. तर हीच सेवा जर तुम्ही घरी केली, जेव्हा तुम्ही 14 पाठ तुम्ही घरी करताना तर तेव्हा नवचंडी केलेल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं बघा. आणि नवचंडी घरी कसं करायचं, सेवा ही कशी करायची किंवा 14 पाठ कसे करायचे, त्याच्यानंतर हवन कसं करायचं, तर ते देखील मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे बघा. आणि हवनाचाही व्हिडिओ नंतर येईल, तो देखील तुम्ही नक्की बघा. तर बघा आपण हे पाठ करत असताना म्हणजे बघा गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे बघा. ह्या वर्षी चैत्र नवरात्री म्हणजे नवरात्री ही 9 दिवसाची असते, पण ह्या वर्षी नवरात्री ही फक्त 8च दिवसाची आलेली आहे. कारण द्वितीया आणि तृतीया म्हणजेच दुसरी माळ आणि तिसरी माळ ही एकाच दिवशी आल्यामुळं 9 दिवसाचं जी नवरात्र असते ती फक्त ह्या वर्षी 8च दिवसाची असणार आहे. जर तुम्हाला खरंच इच्छा आहे दुर्गा सप्तशतीचे पाठ करायची तर बघा तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही आता कसं गुढीपाडवा असणार आहे, आपल्याला बऱ्याचशा सेवा देखील असणार आहेत किंवा तोडगे करायचे आहेत, पूजा करायची आहे, गुढीची पूजा करायची आहे, त्याच्यामुळे आपले 2 पाठ शक्य नाहीत होणं, तर तुम्ही ह्या दिवशी 1 पाठ देखील करू शकता. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या माळे दिवशी तुम्ही 2 पाठ करायचे आहे, तिसरीला 2 पाठ, चौथीला देखील 2 पाठ करायचे आहे, त्याच्यानंतर चौथी पाचवीला 2 पाठ करायचे आहे बघा. नंतर तुम्ही 1 पाठ केला आणि शेवटच्या दिवशी जरी 2 पाठ केले म्हणजे पहिल्या दिवशी 1 केला समजा, दुसऱ्या दिवशी 1 केला, नंतर जरी 2-2 केले तरी तुमची 8 दिवसात 14 पाठ हे देखील होऊ शकतात बघा.
तर असं हे नवचंडी होतं. फक्त एवढंच की तुम्हाला बघा हे करत असताना, हे पाठ करत असताना काही नियम अटी आहेत, ते तुम्हाला पाळूनच या सेवा करायला लागणार आहे. तर तुम्हाला ह्या सेवा करत असताना म्हणजेच नवरात्रीच्या दरम्यान तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मांसाहार घरात करायचा नाहीये, खायचा नाहीये, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याच्यानंतर 9 दिवस तुम्हाला ज्या तुम्ही हे पाठ करत असताना परान्न घ्यायचं नाहीये. त्याच्यानंतर बाहेरही जायचं नाहीये. बघा बाहेर तुम्ही जाऊ शकता पण तुम्ही संध्याकाळी घरी यायचं आहे, कारण आपल्या घरात देवी तत्व हे मोठ्या प्रमाणात सूक्ष्म रूपाने घरात वास करत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे कोणाच्याही घरी 1-2 दिवस राहायला जायचं नाहीये ह्या नवरात्रीमध्ये, कारण आपण ह्या सेवा करत असतो आणि त्यात जर तुम्ही बाहेर जात असाल तर त्या सेवेला काहीच अर्थ नसतो बघा. कारण आपण घरी अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो. ज्यांच्या घरात घटस्थापना आहे ते तर शक्यतो जात नाही, पण ज्यांच्या घरात घटस्थापना नाही फक्त ते अखंड दिवा प्रज्वलित करतात. पण कसं आपल्याही घरात देवी तत्व तेवढं असणार आहे प्रत्येकाच्या घरात, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे बाहेर शक्यतो जाऊ नका, गेला तरी संध्याकाळपर्यंत घरी या. त्याच्यानंतर ना ज्यांचा खरंच नवरात्रीचा उपवास आहे त्यांनी नवरात्रीत उपवास देखील करायचा आहे, किंवा उपवास नसेल तरीही चालेल. त्याच्यानंतर ह्या सेवा करत असताना तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तुम्ही कोणतेही काही खा, फक्त जे काही भाजी बनवणार आहात त्यामध्ये कांदा लसूण घालू नका. कारण कसं आहे, आपण जेवढ्या सात्विकतेने सेवा करतो तेवढंच आपण ह्या खाण्यातून येतं. जेव्हा कांदा लसूण आपण खातो ना तर कसं होतं, तामसी बुद्धी बनते बघा आपली, चिडचिड होते. त्याच्यामुळे खरं तर कांदा लसूण वर्ज्य करायचा असतो काही संकल्पयुक्त सेवा करत असताना बघा. त्याच्यानंतर ना बघा हा बऱ्याच महिलांचा असा देखील प्रश्न असतो की जेवणाआधी वाचू का बा. खरं तर मागं एक ताईने मला कमेंट केली होती की नाही का जेवणाआधी पारायण करू का जेवणानंतर. तर त्यांच्यासाठी खरं तर एक सांगायचं आहे मला की खरं तर दुर्गा सप्तशती पाठ किंवा कोणतीही सेवा करत असताना तुम्ही जर सकाळी सेवा करत असाल तर अतिउत्तम. कसं सकाळ सकाळ सेवा आपण पटकन होऊन जाते, कारण तेवढं घरातलं वातावरण सुद्धा शुद्ध असतं, सकाळी फ्रेश असतं, आनंदी असतं बघा. त्याच्यामुळे जर तुम्ही सकाळ सकाळी देवपूजा झाल्यानंतर जर सेवा करत असाल तर अतिउत्तम. किंवा जर सकाळी तुम्हाला टाईमच नसेल, दुपारी जर तुम्ही सेवा करत असाल तर काय करायचं, जरी जेवण केलं तरी एक दीड तास तुम्ही थांबा, नंतर तुम्ही सेवा करू शकता बघा. कसं आहे, कारण आपण जेवलो आणि लगेच बसलो की कसं असतं आपलं, एकतर आपण एवढं जेवलेलो असतो आणि त्यात जर एवढ्या वेळाची जेव्हा आपण सेवा करायला बसतो ना तेव्हा आपल्याला झोप येते, ढेकर येणं, तर ते कसं आपलं लक्ष विचलित होतं बघा. ह्या गोष्टींमुळं आपलं लक्ष तेवढं केंद्रित होत नाही. त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्हाला एकतर तुम्ही सकाळ सकाळी सेवा करा, नाहीतर तुम्ही नंतर देखील दुपारनंतर जेवण झालं की 1-1.5 तासाने सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. बघा बघा दुर्गा सप्तशती ग्रंथ मी तुम्हाला दाखवते. हा दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे. खरं तर फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला हे उलट दिसत असेल. तर तुम्हाला या सेवा कशी करायची बघा, हे दिंडोरी प्रणीतचं दुर्गा सप्तशतीचं ग्रंथ आहे. आणि कसं आहे, तुमच्याकडे जर कोणताही ग्रंथ असेल तरीही चालू शकतो. फक्त एवढंच की सेवा करण्याला महत्त्व आहे. ही सेवा म्हणजे कशी करायची तर बघा, सुरुवातीला तुम्हाला पहिल्या दिवशी काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे तर त्या इच्छेचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की संकल्प कसा करायचा, तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि जरी काही समजलं नसेल तरी तुम्ही कॉमेंटमध्ये सुद्धा मला सांगू म्हणजे विचारू शकता. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे तर दुर्गा सप्तशती पारायण पाठ करण्याच्या आधी तुम्हाला ही प्रार्थना आहे. बघा, हे प्रार्थना वाचायची आहे, स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला देवीचे हे 5 मंत्र आहेत, हे 5 मंत्र एवढे आहेत तर ते तुम्हाला वाचायचे आहेत. आणि त्याच्यानंतर ना दिव्या कवचम पासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. बघा, हे दिव्या कवचम आहे. तर दिव्या कवचम झाल्यानंतर ना बघा अर्धला स्तोत्र आहे. त्याच्यानंतर ना अथ किलकम स्तोत्र आहे, रात्री सुक्त आहे. आणि त्याच्यानंतर ना आपल्या पाठाला सुरुवात होत असते. बघा, अध्यायाला सुरुवात होत असते. तर 1 ते 13 अध्याय असणार आहेत बघा. आणि ज्यांना खरंच शक्य नाहीये की बाबा 14 पाठ करणं, तर त्यांनी 8 दिवसात 2-2 पाठ सुद्धा करू शकता किंवा 1-1 पाठ करायचा आहे. बघा, 8च दिवस असणार आहेत. जर तुम्ही 13 अध्याय आहेत तर 2-2 1-1 2-2 1-1 असं जर तुम्ही वाचला आणि शेवटच्या दिवशी उद्यापन केलं तर हे चालू शकतं. फक्त शेवटच्या दिवशी उद्यापन करत असताना आपल्याला पुढल्या वर्णाचा नैवेद्य करायचा आहे. आणि रोज आपण जेव्हा 2-2 अध्याय वाचत असतो ना बघा, तरी सुद्धा तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. मंगल कलशाची स्थापना बघा, खरंच ज्यांना शक्य आहे त्यांनी मंगल कलशाची सुद्धा स्थापना करायचा आहे आणि ह्या अध्यायाला सुरुवात करायची आहे बघा. आणि ज्यांना 14 पाठ करायचे आहेत त्यांनी सुद्धा असं सेम करायचं आहे. आणि बघा कसं आहे, जेव्हा तुम्ही हे एक पाठ तुम्हाला एका दिवसात किंवा एका दिवशी 2-3 तुम्हाला जसं शक्य आहे तसं सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही हे पाठ झाल्यानंतर तुम्हाला कुलदेवीला नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही तुमच्या घरात सात्विक जेवण बनवलेलं आहे त्याचा कुलदेवीला आपल्या रोज 8 दिवस नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला जे काही फळे वगैरे आणलेले असतील ते सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता बघा. तर ही अशी सेवा आपल्याला म्हणजे करायची आहे. आणि कसं आहे, शेवटच्या दिवशी जेव्हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो तेव्हा आपल्याला हवन करायचं असतं. जेव्हा खरंच तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करत असताना तर तेव्हा त्याच्यानंतर ना तुम्हाला शेवटच्या दिवशी बघा नवचंडी 12 पाठ काय 14 पाठ जेव्हा आपण करतो ना तर तेव्हा नवचंडी केलेल्याचं फळ आपल्याला भेटत असतं. आणि शेवटच्या दिवशी आपल्याला छोटंसं घरगुती हवन करायचं असतं. तर ते देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलवार माहिती देईलच बघा. त्याच्यानंतर ना तुम्हाला रोज नैवेद्य दाखवायचा आहे, परान्न हे करायचं नाही नियम अटी तर तुम्हाला मी सांगूनच दिलेले आहेत बघा. तर तुम्हाला हे सगळे नियम अटी पाळून तुम्हाला हे सगळ्या सेवा करायच्या आहेत, नक्की करा. कारण नवरात्रीमध्ये देवी तत्व तेवढं जागृत असतं, सूक्ष्म रूपाने आपल्या घरात देवीचा वास असतो. जेव्हा या सगळ्या सेवा आपण मनापासून करतो, तेवढ्या सात्विकतेने करतो ना, आपली कोणतीच इच्छा अपूर्ण राहत नाही. आणि मेन म्हणजे जेव्हा आपल्याही कुळावरती कुलदेवीचा वास राहतो तेव्हा कितीतरी अडचणी ह्या अशा दूर होत असतात. त्याच्यामुळे नक्की सेवा करण्याचा प्रयत्न करा. मग हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्यानंतर उद्यापन शेवटच्या दिवशी करायचं आहे, हवन करायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी सुद्धा तुम्ही देवीचा मान सन्मान करायचा आहे, पूर्णवर्णाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतरला पूर्णाचे दिवे असतात बघा, ते देखील शेवटच्या दिवशी आपल्याला बनवायचे असतात. तर ते देखील मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ नक्की घेऊन येईल, तर तो देखील तुम्ही नक्की बघा. मेन म्हणजे ह्या सगळ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. खरंच आपण सगळ्या काही सेवा करतो, आपण बघा म्हणतो की आयुष्यात म्हणजे सगळं काही करतोय, देवदेव वगैरे करतोय, पण सगळं करत असताना जेव्हा आपण आपल्या आईला, कुळाच्या देवीला जर आपण विसरत असेल ना तर खूप मोठ्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं बघा. आपल्याला गुरु पण आपल्या आयुष्यात तेवढाच महत्त्वाचा आहे आणि तेवढंच आपल्याला आपले कुळदैवत आणि कुळदेवीचा आशीर्वाद असणं सुद्धा आपल्या कुटुंबावरती तेवढाच गरजेचं असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सेवा नवरात्रीमध्ये जरूर करा महिलांना आणि तुम्हीच अनुभव घ्या बघा. तुम्ही सांगचाल एवढ्या सेवेने हा अनुभव आला, त्या अनुभवाला एवढी प्रभावी सेवा आहे. आणि ह्या सेवा करत असताना बघा आपल्याला म्हणजे हेच की नवार्ण मंत्र सुद्धा करायचं आहे. जर तुमच्याकडून एक पाठ रोज होत असेल तर नवार्ण मंत्र तुम्ही म्हणजे ह्या दिवसात कुठलीही तुमची कुळदेवी असू द्या, तुम्ही नवार्ण मंत्र हा करायचाच आहे. कोणतीही कुळदेवी असू द्या, त्याच्यासाठी दुर्गा सप्तशती पाठ आणि आपल्याला नवार्ण मंत्र हा म्हणायचा आहे. ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा नवार्ण मंत्र आहे. तुम्ही कमलगट्ट्याच्या माळेवरती हे जप केला तर अतिउत्तम. जरी नसेल तुमच्याकडे तरी साधी माळ असेल त्याच्यावर जरी केला तरीही चालतो. जरी तुमच्याकडे कमलगट्ट्याची माळ नसेल तरी सुद्धा बघा ह्या सगळ्या सेवा आपल्याला म्हणजे नवरात्रीमध्ये करायच्याच आहेत. आणि जरी तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील, तुम्हाला कळला म्हणजे काही गोष्टी समजल्या नसतील अजून सुद्धा, तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता. आणि बघा आजच्या पुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. आणि म्हणजेच चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.